नमस्कार, रेश्मा किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर यूट्यूब फॅमिली, आज आपण ना पाहणार आहोत की पितरांसाठी ज्या भाज्या बनवल्या जातात, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या बनवल्या जातात. तर जशा वाटण कांदा लसूण वापरला जात नाही त्या वाटणामध्ये, किंवा कांदा लसूण न वापरता भाज्या आपण कोणत्या बनवतो, कशा बनवायच्या, तर ते पाहणार आहोत. तर इथे मी 5 प्रकारच्या भाज्या आणि तुम्हाला कढी दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवार आपण पाहूया. तर इथे ह्या भाज्या अशा बनवतात हे मला इकडे शहरात आल्यावरती माहीत पडलं, म्हणजे पुण्यामध्ये आल्यावरती जशा आई बनवतात त्या पद्धतीने मला या भाज्या बनवायचं माहीत झालं. तर मी तुम्हाला तुमच्या बरोबर शेअर करते किंवा पदरसोर. तर चला आपण पाहूया की इकडे अशा पितरांच्या भाज्या कसं वाटण बनवून टाकतात. तर गावाला या पद्धतीने भाज्या नाही बनवत, तर सगळ्या मिक्स भाज्या बनवल्या जातात. तर इकडे अशा वेगळ्या भाज्या बनवल्या जातात. तर चला पाहूया आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्ण व्हिडिओ पहा. या भाज्या आहेत. तर आपण एका वाटणामध्ये 5 भाज्या आणि कढी कशी बनवणार आहोत आणि या पद्धतीने आमच्याकडं पण असंच बनवलं जातं, म्हणजे माझ्या सासरी या पद्धतीने बनवलं जातं. तर मी तुम्हाला दाखवणार आहे ह्या भाज्या कशा बनवतात. पितृ पंधरवडा चालू आहे, तर आपल्या पितरांसाठी आपण ह्या भाज्या बनवतो. तर चला आपण भाज्यांना सुरुवात करूया. तर आता आपण सुरुवात करूया. तर आपण एका वाटणामध्ये पितराच्या सगळ्या भाज्या पाहणार आहोत. तर इथे मी साधारण 5 भाज्या बनवणार आहे एका वाटणामध्ये. तर तुम्ही पहा मी वाटणाला काय काय वापरणार आहे. तर इथे घेतल्या आहेत मिरच्या. तर मिरच्या आपल्याला इथे तुकडे करून आपल्याला कांदा लसूण विहिरीत बनवायचा आहे, म्हणजे कांदा लसणाचा वापर इथे करायचा नाही आपल्याला. तर त्याप्रमाणे इथं आपण करणार आहोत. इथे मी 5-6 मिरच्या घेतल्या होत्या, एवढ्या तिखट नाही आहेत ह्या, म्हणून मी वापरलं. इथे 2 तुकडे आहेत ना आळ्याचे घेतलेले आहेत असे फोडी करून. आता त्याच्यामध्ये आपल्याला जिरं घ्यायचं आहे, जिरं वाटणाला वापरायचं आहे आणि मीठ थोडंसं वापरायचं ह्याच्यामध्ये वाटण करताना. आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, हे असंच फिरवून घ्यायचं आहे. तर हे पहा आपण असं वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण भाज्या बनवायला सुरुवात करूया. तर ह्या भाज्यांची तयारी आपण आधी करायची असते, म्हणजे जशी की आदल्या रात्री आपण गवार साफ करून ठेवू शकतो असे, किंवा असे 2 तुकडे जर तुम्ही गवारचे केले तरी चालणार आहेत. आणि इथे कारलं घेतलेलं आहे, मी कारल्याच्या अशा फोडी केल्या आहेत आणि ह्याला मीठ वगैरे लावून ठेवलेलं आहे. तर त्याला आपण थोडंसं हाताने चोलून घ्यायचं, मीठ धुवून घ्यायचं आहे त्याचं आपल्याला. खोबऱ्याचं किस घेतलेला आहे आपण सगळ्या भाज्यांसाठी. इथे शेंगदाण्याचं कूट आणि बेसन लागणार आहे आपल्याला. जिरं, मोहरी, जिरे लागणार नाही, आपण आता वाटणामध्ये वापरले त्यामुळे जिरं नाही लागणार, मोहरी लागणार आहे आपल्याला. इथे मी मेथी धुवून ठेवले आहे. तर असे आपण भाज्या ज्या साफ करून ठेवतो पहिला आदल्या रात्री, तर अशी तयारी करायची असते. आणि हे काय आपण ज्या आता बटाटा समजा किंवा भोपळ्याच्या फोडी, कारलं, हे आपलं आपलं सकाळीच करायचं आहे. फक्त काय तुम्ही भेंडीची भाजी करणार असेल तर भेंडी धुवून वगैरे पुसून ते आदल्या रात्री तुम्ही ठेवू शकता, फक्त चिरून नाही ठेवायचे, धुवून वगैरे साफ करून ठेवू शकता. तर इथं बटाटे घेतलेले आहेत मी उकडून फोडी करून घेतलेले, हेही सकाळी घ्यायचं आपल्याला करून. म्हणजे असं तयारी करून ठेवली ना की पटपट फोडणी द्यायलाही आपल्याला खूप सोपं जातं. या पद्धतीने आपण करून ठेवायचं. तर चला आता भाज्यांना आपण फोडणी घालणार आहोत. तर एका वाटणामध्ये आपल्याला भाज्या करायच्या आहेत आणि त्याचबरोबर मी कढीही दाखवणार आहे. इथे आपण गॅस चालू करून घेतलेला आहे आणि कढई गरम होऊन द्यायची. फक्त या भाज्यांना ना, कारण आपण कांदा वापरत नाही, लसूण वापरत नाही, तर त्यांना थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त लागतं. जेवढं आपण रेग्युलर भाज्यांना वापरतो ना त्याच्यापेक्षा त्या भाज्यांना शिवांचं ओरडणं चालू होतं मध्येच. तर या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. इथं कढई गरम करून घ्यायचं आहे. तर हे आपण कढई गरम करून घ्यायचं. तर इथे आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. तर थोडंसं आपल्याला तेल वापरावं लागणार जास्त, तर त्याप्रमाणे आपण वापरायचं आहे. तुम्हाला माहिती आहे आमच्या इथे जसं बनवतो तसं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे आपण मेथी बनवतोय, तर मेथीला आपण इथे थोडंसं लसूणचं वाटण घेतलं आहे. ज्याप्रमाणे तुम्ही मेथीची भाजी असेल त्याप्रमाणे तुम्ही इथं मिरचीचं वाटण वाढवू शकता. तर इथे आपण थोडंसं मिरची आहे ना हे वाटण परतून घ्यायचं आहे तेलाचं छान असं. आपल्याला ह्याच्यामध्ये जी मेथी आपण धुवून वगैरे घेतली आहे तर ती मेथी ह्याच्यामध्ये आणि ही मिक्स करून घ्यायची. आपण मीठ ना नंतर वापरणार आहोत. पहिली भाजी आपल्याला हलकी तेलावरती परतून घ्यायची आहे. आणि काय होतं ना, पितरांचं जेव्हा जेवण करायचं असतं आपल्याला खूप सारा पसारा पडतो, तर तो पसाराही आपला पडणार नाही. या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवणार आहे. एकाच ठिकाणी एकदाच घेऊन ठेवायचं, एकदाच उभं राहायचं आणि झटपट असा आपला स्वयंपाक तयार करून घ्यायचा. आणि काही भांड्यांचा जास्त पसारा न करता आपण कसं करू शकतो तर ते मी तुम्हाला दाखवते आहे. तर या पद्धतीने आपण थोडा वेळ इथे परतून घेतली आहे भाजी. तर मस्त आपण तेलावरती परतून घेतली आहे. त्यावरती आता मीठ घालायचं आपल्याला भाजीला थोडंसं. तर पुन्हा मिक्स करून घ्यायचे आपल्याला.
आता याच्यामध्ये वापरणार आहोत आपण चमचाभर इतकं शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं आपण भाजी काढता काढता आहे ना इथे नारळ जो आपण खवून घेतलेला आहे तर त्याचं किस घालणार आहोत आपण. तर ह्या पद्धतीने अशी आमच्याकडे भाजी केली जाते मेथीची. आणि ओल्या नारळाचं किस जर असेल ना तर खूप छान लागते मेथीची भाजी. तर असं आणि शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर जास्त वेळ आपल्याला ही भाजी परतून घ्यायची नाही, याच्यासाठीच आपल्याला पहिली भाजी परतून घ्यायची असते. तर काढून घेऊया आता. आता याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे, कारण पहिलं आपल्या भाजीचं तेल शिल्लक आहे, तर थोडंसं तेल घालणार आहोत. आणि आपल्याला इथे गवार आहे ना ती थोडी वेळ परतून घ्यायची आपल्याला. थोडासा तिच्यावरती छोटे छोटे डाग येतो आपल्याला परतून घ्यायचे, जास्त करपवून घ्यायचं नाही आपल्याला. आता हे पहा मस्त अशा आपल्या भाजीला पांढरे पांढरे छोटे छोटे असे डॉट आलेले, आता हे काढून घ्यायचे आपल्याला भाजी. गवारची भाजी करून घेऊया. तर त्या कढईमध्ये तेल घ्यायचं आपल्याला, थोडीशी हळद वापरायची आणि आपण इथे जो आपण वाटण करून घेतलेला आहे तो वापरायचा. आणि ही गवार जे आपण घेतली थोडा वेळ याच्यामध्ये परतून घ्यायचं आपण. आणि थोडासा पाण्याचा शिंतोड मारून घ्यायचा आपल्याला याच्यावरती. तर थोडंसं आपण हिंग घेणार आहोत. आपण नुसतं तेलावरती भाज्या करतोय, त्यामुळे कोणताही मसाला वरतून वापरला तरी छान फ्राय होतो, असं काही होत नाही. तर याच्यामध्ये मीठ वापरूया आपण चवीनुसार आणि इथे थोडंसं पाणी वापरणार आहोत. आता झाकण ठेवून साधारण ही भाजी आपल्याला 5 मिनिटं वाफवून घ्यायची आहे. चला आता आपण आपली गवार पाहूया. मस्त अशी तयार आहे. तर इथे मी 2-3 वेळेस झाकून काढून मिक्स करून घेतली होती, कारण वरची खाली अशी गवार केली नाही तर थोडीशी शिजली पण गेली पाहिजे, तर तेवढ्यासाठी करून घ्यायचं. आता इथे शेंगदाण्याचं कूट आपल्याला थोडंसं घालून घ्यायचं आहे आणि भाज्यांना शेंगदाण्याचा कूट ना असं थोडासा जाडसर ठेवायचा, एकदम बारीक असं करून घ्यायचं नाही. तर हे मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून मस्त अशी 1 मिनिटभर वाफ काढून घ्यायची. आता हे काढून घेऊया आणि आता भाजी आपली झालेली आता काढून घ्यायची आपण. चला तर आता आपण पाहूया बटाट्याची भाजी. त्याच्यासाठी मी इथे तेल घेतलं आहे. चला आता तेल गरम झालं, थोडीशी मोहरी आणि जे आपण वाटण केलं आहे ते घ्यायचं आहे. गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं आणि जो बटाटा घेतला आहे तो घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला वापरायचं आहे थोडीशी हळद आणि इथे बटाटा. हे वाटण आहे ते थोडंसं तेलावरती फ्राय करायचं. आता याच्यामध्ये आपल्याला बटाट्याच्या फोडी वापरायच्या. मीठ घ्यायचं आपल्याला बटाट्यासाठी, थोडीशी कोथिंबीर, एक थोडीशी वाफ काढून घ्यायची कधी पण. आणि मग इथे आपल्याला वापरायचं आहे ओलं खोबरं. इथं खोबरं आपण मिक्स करून घेतलं. तर खोबरं घातलं ना की एक वाफ मारायची छानपैकी. तर पण वाफ काढून घेते हे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. ते भाजी काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला भोपळ्याची भाजी बनवायची आहे. तर इथे पुन्हा आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. इथं जे वाटण घेतलं आहे आपण बनवून तर ते घ्यायचं आहे. ते थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं. त्या वाटणामध्ये थोडंसं आपल्याला इथे हिंग घ्यायचं. तर भोपळ्याच्या फोडी आपल्याला घालून घ्यायच्या. पहिली बटाट्याला हळद होते ना, त्यामुळे थोडीशी हळद आपल्याला वरतून पीस करायची आहे. तर आपण बटाट्याच्या भाजीच्या कढईमध्ये जर केले तर त्याला तेवढी अशा हळदीचं प्रमाण लागत नाही. तर हे आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मीठ घालायचं आहे थोडंसं.
आणि आता भोपळा आपल्याला 5 मिनिटं वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. तर आता झाकण काढून पाहूया. मी एक दोनदा मध्ये हलवलं तर मिक्स करून घ्यायची, नाहीतर भाजी लागेल. आता याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढीपत्ता फोडणीमध्ये घालू शकता. ते कोथिंबीर घ्यायची तर मिक्स करायची. आता मीठ वगैरे आपण वापरलेलं आहे. थोडासा आपण टाकणार आहोत नारळाचं सोप, कारण ही आहे आपली भोपळ्याची भाजी, तेवढ्यासाठी. आता हे परतून थोडंसं घ्यायचं. आता इथं कारलं आहे ना आपल्याला असं हाताने थोडंसं चुरून घ्यायचं आहे. तर तुम्ही काय म्हणता त्याच्यावरती, हे आता आम्ही असं कुस्करून थोडा वेळ घेतो, त्याच्यातलं कडवटपणा निघून जातं. तर या पद्धतीने आपल्याला हे कुस्करून घ्यायचं आहे आणि धुवून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा असं हे धुवून घ्यायचं आहे. तर कारलं हे पहा आता मीठ ठेवलं होतं ना आपण टाकून, त्याच्यातलं कडवट पाणी निघालेलं आहे. आता हे आपण धुवून घेऊया. चला तर कढई आपली गरम झालेली आहे. आपण सेम कढई वापरली आहे. तर इथे घ्यायचं आहे तेल. ते तेल थोडंसं गरम करून घ्यायचं. आता ह्याच्यात आपल्याला जो आपण वाटण करून घेतलं आहे मिरचीचं तेच घ्यायचं, कारण एकच वाटण आपल्याला सगळ्या भाज्यांना वापरायचं. तर इथे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये कारलं घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि कारलं इथं परतून घ्यायचं आहे थोडा वेळ तेलावरती. आणि आपण इथे थोडीशी हळद वापरणार. तुम्ही जर मिरची पावडर वापरणार असाल तरीही चालते इथं कारल्याला. तर हे आपण परतून घ्यायचे. इथे आपल्याला वापरायचे आहे चिंच गुळाची चटणी. आणि तुम्ही चिंचेचं पाणी निक्कण वापरणार असाल ना तर थोडासा गुळाचा वापर करायचा. आपण इथे चिंच गुळाची चटणी वापरली आहे, त्यामुळे मी गूळ वापरणार नाही वेगळा असं. तर इथे मीठ घालून घ्यायचं आपल्याला आणि हे मिक्स करून आपल्याला झाकण ठेवून 5 मिनटं पूर्ण कारला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. हे असं झाकण ठेवून आपल्याला बारीक गॅसवरती 5 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. पण मध्ये मध्ये चमचा एकसारखा घालून हलवून पण घ्यायचं आपल्याला. चला आपण झाकण काढू. हे पहा, आणि मस्त अशी आपली कारल्याची भाजी तयार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे.
आणि आता आपल्याला ही भाजी काढून घ्यायची आहे, कारण शेंगदाण्याचं कूट ना आपल्याला शिजवून नाही घ्यायचं आहे, कारण वाफवून पण घ्यायचं नाही त्याच्यात. तर असंच हे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्याची टेस्ट राहिली पाहिजे कारल्याला थोडीशी, त्यासाठी शेंगदाण्याचं कूट आपल्याला वापरून घ्यायचं नाही. इथे आता आपण ना कढी बनवून घेणार आहोत. तर इथे मी एक वाटीभर दही घेतले, त्याच्यामध्ये आपल्याला साधारण 2 चमचे इतके आपल्याला इथे बेसन घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता इथे पाणी घालायचं, जास्त घट्ट असेल तर ताक वापरलं तरी चालतं. हे मिक्स करून घ्यायचं. तर इथे कढीसाठी आपण तेल घेणार आहोत. याच्यामध्ये काही लसूण वगैरे नाही आहे, फक्त पातेल्यामध्ये मी एवढ्यासाठी घालते, छान फोडणी बसते पातेल्यामध्ये कढीला, तर त्याच्यासाठी मी पातेल्याचा वापर करते. तर तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला ना मोहरी घ्यायची आहे. मोहरी छान फोडून घ्यायची. थोडंसं आपल्याला जिऱ्याचा वापर करायचा आहे. आता इथे हिंग घालायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आपल्याला गॅस आपल्याला पूर्ण बंद करून घेतला तरी चालेल. हळद, हिंग आणि इथे जे आपण वाटण करून घेतलं आहे ते घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आपल्याला. तुम्ही हे वाटण्याऐवजी ना लाल मिरची पावडर वापरली तरी चालणार आहे. कढीपत्त्याची पाने, थोडीशी वापरते कोथिंबीर फोडणीमध्ये आणि हे आता मिक्स करून घेतले छानपैकी. आता आपल्याला मस्त अशी फोडणी द्यायची आहे. तर थोडंसं गॅस मोठं करून घेतलं जेणेकरून फोडणी छान बसते. आता हे बॅटर आहे ते कढीचं ओतून घ्यायचं. तर या पद्धतीने मस्त असे आता आपल्याला मीठ घालायचे चवीनुसार. कढीला उकळी आहे ना, उकळी आल्यानंतर मी थोडीशी चवीनुसार साखर टाकते, एक छोटा चमचा भरून. तर अजून एक उकळी आपण आणून घ्यायची. मस्त अशी कढी आपली तयार आहे. दाटसर अशी कढी तयार आहे. तुम्हाला जास्त पातळ आवडत असेल तर तुम्ही जास्त पातळ करू शकता, पण मी अशी घट्टसर कढी ठेवलेली आहे. चला आता झालेली आहे कढी, आता आपण बंद करून घेऊया गॅस. हे पहा आपल्या सगळ्याच्या सगळ्या भाज्या अशा रेडी आहेत आणि हे आहे आपली कढी. तर पहा हवं असेल तुम्ही आपल्या भाज्या अशा रेडी आहेत आणि अशी तयारी करून ठेवली ना झटपट होतात. आणि तुम्हाला मी पहिलं बोलले की असं पसारा पण होत नाही, तर कसा काय पसारा होत नाही तर मी तुम्हाला सांगते. काढतानाच आहे तर सगळं एका ह्याच्यामध्ये पहिलं काढून घ्यायचं. भाज्या ज्यावेळेला करून घेतो तेव्हा पण आपण एखाद्या भांड्यामध्ये पटापट काढत जायचं आणि काढल्यानंतर मग किचनच्या ओट्यावरती क्लीन करून ठेवायचं, म्हणजे पटापट काढत जायचं. इकडे एक भाजी शिजते ना, इकडे एक भाजी शिजते ना आपली, तर दुसरी भाजी लगेच शिजत सर आपली भांडी पण होतात, बाकीची कामं पण होतात. असं नाही की भाजी आपण गॅसवरती ठेवल्या ठेवल्या लगेच आपली भाजी शिजून निघते, नाही तर भाजी व्हायला 5 मिनटं आहेत तर 5 मिनटामध्ये खूप काही कामं होऊन जातात. तर या पद्धतीने मी कामंही करून घेते. त्यासाठी तुम्हाला बोलले झटपट आपली कामंही राहत नाही आणि अशी भाजी आपण करून घ्यायच्या. कितीही वेळ लागू दे, कितीही पसारा असू दे, आपलं असं या पद्धतीने करून घ्यायचं.